लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाचे, आनंदाचे आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नसेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी दोन अतिशय महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातम्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता या ठिकाणी जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारचा मोठा निर्णय, थेट हप्ता बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. एक नाही तर आता दोन हप्ते म्हणजेच की 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आता समोर येत आहे. या ठिकाणी पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, जून आणि जुलैचा हप्ता एकत्र जमा, एकत्र 3000 रुपये बँक खात्यावरती जमा होणार, अशा प्रकारची अपडेट या ठिकाणी समोर येत आहे. आता सर्व काही अपडेट म्हणजेच की तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. म्हणजेच की तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप खास असल्यामुळे फक्त आता या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सर्व काही अपडेट आपण पाहणार आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारचा मोठा निर्णय म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून थेट हप्ता आता बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. या ठिकाणी आता डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी गरज पडणार नाही. या ठिकाणी पाहू शकता, आता बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एक नाही तर दोन हप्ते म्हणजेच की 3000 रुपये मिळणार अशा प्रकारची देखील या ठिकाणी अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, जून जुलैचा हप्ता एकत्र जमा, 3000 रुपये मिळणार अशा प्रकारची बातमी सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या तरी आता राज्य सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार म्हणजेच की घेतलेल्या या ठिकाणी निर्णयानुसार आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले की लगेच जुलै महिन्याच्या देखील 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा होणार आहेत. मात्र जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे काम या ठिकाणी करणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल आणि तुम्ही हे दोन महत्त्वाचे कामे केली की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापाठोपाठ लगेच 13वा हप्ता देखील तुमच्या बँक खात्यावरती आता जमा केला जाणार आहे. आता 13वा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आता नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता किती वाजता आणि केव्हा जमा होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारने म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी जाहीर केली असून सध्या तरी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील तर फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता राज्य सरकारने जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी दिली आहे, म्हणजेच की हप्ता वाटप करण्याचे आदेश या ठिकाणी आता राज्य सरकारने प्रशासनाला दिले असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी 3600 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास या ठिकाणी मान्यता दिली असून राज्यातील 2 कोटी या ठिकाणी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. म्हणजेच की राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे आता जमा केले जात आहेत. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम आता या ठिकाणी सुरू झाले असल्यामुळे कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती पैसे हे जमा केले जाणार आहेत. लक्षपूर्वक ऐकत चला, तुमची आता या ठिकाणी प्रतीक्षा संपली आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नसेल तर कसलेच काळजी करू नका, कारण की हप्ता वाटप सुरू झाला असून साधारणतः 3 ते 4 दिवसामध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की आता या 3 ते 4 दिवसामध्ये कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुम्हाला आता तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी मॅसेज पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आता तुमची प्रतीक्षा संपली असून आता राज्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्याचे काम सुरू झाले असून कोणत्या क्षणी तुम्हाला पैसे जमा झाले अशा प्रकारचा या ठिकाणी मॅसेज येणार आहे. साधारणतः 3 ते 4 दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार असल्यामुळे तुम्हाला आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही. साधारणतः 3 ते 4 दिवसामध्ये म्हणजेच की या 3 ते 4 दिवसामध्ये कोणत्या क्षणी तुम्हाला पैसे जमा झाले अशा प्रकारचा या ठिकाणी मॅसेज येणार आहे. येत्या 2 तासामध्ये देखील तुमच्या बँक खात्यावरती पैसे हे जमा होऊ शकतात. अशा प्रकारे आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे वाटप सुरू झाले आहे. राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. DBTच्या माध्यमातून ही रक्कम आता जमा होत असल्यामुळे आता हप्ता मिळण्यास या ठिकाणी उशीर होणार नाही. तुम्हाला कसलेच काळजी करण्याची गरज नाही. 3 ते 4 दिवसामध्ये कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने 3600 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता दिली असल्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तर आता तुमच्या मनातील जो प्रश्न होता म्हणजेच की नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता अजूनपर्यंत का मिळाला नाही आणि केव्हापर्यंत मिळेल, ह्या प्रश्नाचे तुम्हाला आता या ठिकाणी उत्तर मिळालेच असेल. म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप सुरू झाला असून साधारणतः या 3 ते 4 दिवसामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज येणार आहे. तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही. त्याचबरोबर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल म्हणजेच की आता जून महिन्याचा 12वा हप्ता कधीपर्यंत मिळणार हे तर तुम्हाला माहीतच झाले आहे. त्यानंतर आता जून महिन्याचे पैसे जमा झाले की आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता तुमच्या मनामध्ये असेल. तर या संदर्भामध्ये देखील अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. राज्यातील 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले की लगेच जुलै महिन्याच्या देखील 13व्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असतील तर लगेच तुमच्या बँक खात्यावरती 13व्या हप्त्याचे देखील म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. मात्र आता राज्य सरकारची यामध्ये अर्जंट आणि महत्त्वाची सूचना आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता राज्य सरकारची महत्त्वाची सूचना काय आहे? तर आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासाठी म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर जून महिन्याचा 12वा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तुम्हाला जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची कसलीच काळजी किंवा चिंता किंवा प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाही. 100% तुमच्या बँक खात्यावरती 3 ते 4 दिवसांमध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे आता जमा केले जाणार आहेत. मात्र आता जुलै महिन्याच्या या ठिकाणी 13व्या हप्त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. राज्य सरकारने यामध्ये नवीन नियम आता लागू केला आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला सर्वात अगोदर eKYC करावी लागणार आहे. तुम्ही घर बसल्या मोबाईलद्वारे ऑनलाईन पद्धतीने eKYCची प्रक्रिया फक्त 5 मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता. eKYC केल्यानंतर तुमचे जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक नसेल तर लिंक करून घ्या. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे जर दोन महत्त्वाचे कामे केले तर जुलै महिन्याचा 13वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर देखील होऊ शकतो. जर तुम्हाला जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी वेळेवर मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्या, अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर होऊ शकतो किंवा हप्त्यापासून वंचित राहू शकता. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करून घ्या आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे जर केली असतील तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो साधारणतः अजून 20 ते 25 दिवसानंतर तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. सध्या तरी आता जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप करण्याचे काम सुरू झाले असून या 3 ते 4 दिवसामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मॅसेज पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की जून महिन्याचा जो 12 हप्ता आहे तो वाटप सुरू झाला असून राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी म्हणजेच की जून महिन्याचा 12 हप्ता वाटप करण्यासाठी तब्बल 3600 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर केला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होत आहेत. तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. पैसे जमा झाले नसतील तर साधारणतः 3 ते 4 दिवस अजून प्रतीक्षा करा, कारण की या 3 ते 4 दिवसामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. म्हणजेच की आता तुमची चिंता या ठिकाणी मिटली आहे. जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप सुरू झाला असून साधारणतः 3 ते 4 दिवसामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा केले जाणार आहेत, कारण की जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो साधारणतः या ठिकाणी 3 ते 4 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. पहिला टप्पा असेल, दुसरा टप्पा म्हणजेच की एका दिवशी पहिला टप्पा, दुसऱ्या दिवशी दुसरा टप्पा, तिसऱ्या दिवशी तिसरा टप्पा आणि चौथ्या दिवशी चौथा टप्पा, अशा प्रकारे साधारणतः 3 ते 4 दिवसामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे वर्ग केले जाणार असल्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. तर अपडेट कशा प्रकारे वाटली म्हणजेच की तुमच्या मनातील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेच असेल. म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळाले असेल. आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो वाटप सुरू झाला असून तुमच्या बँक खात्यावरती या 3 ते 4 दिवसामध्ये कोणत्या क्षणी पैसे जमा केले जाणार आहेत. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.